नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्टुडंट्स फ्रीज या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण बघूया एक ते तीस पर्यंतचे घन व घन मूळ एक चा घन एक दोन चा घन आठ तीन चा घन सत्तावीस चार चा घन चौसष्ट पाचचा घन एकशे पंचवीस सहाचा घन दोनशे सोळा सातचा घन तीनशे त्रेचाळीस आठचा घन पाचशे बारा नऊचा घन सातशे एकोणतीस दहाचा घन एक हजार अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा घन दोन हजार सातशे चौवेचाळीस पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळा चा घन चार हजार शहाण्णव सतराचा घन चार हजार नऊशे तेरा अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस एकोणावीस चा घण सहा हजार आठशे एकोणसाठ एकवीस चा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट बावीस चा गण दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस तेवीस चा घन बारा हजार एकशे सदुसष्ट चोवीस चा घन तेरा हजार आठशे चोवीस पंचवीस चा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस सव्वीस चा घन सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीस चा घण एकोणावीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीस चा घण एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीस चा घण चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद तीस सगन सत्तावीस हजार धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो पुन्हा व्हिडिओ पुढील अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ मध्ये थँक्यू